दहा लाखात दहा गुंठे. खरं मंडळी, दहा लाखात दहा गुंठे. आता हे प्लॉट, ही जागा तुम्हाला खरेदी करायची असेल, आता ही जे प्लॉट आहे हे पुण्यापासून अगदी जवळ आहे. आता हे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूपच उत्तम मार्ग आहे. तर हा जो व्हिडिओ असणार आहे ह्याच्यासाठीच असणार आहे. हे कुठं आहे, कुठला लोकेशन आहे आणि नेमकं दहा लाखात दहा गुंठे कसं काय विकायचे ह्याचीच माहिती बघा. संपूर्ण व्हिडिओ बघायचा आणि हीच माहिती घ्यायची की दहा लाखामध्ये दहा गुंठे म्हणजे दहा हजार स्क्वेअर फीटची जमीन. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटच्या माहितीचे चॅनल आहे. रिअल इस्टेटची माहिती. आता हा प्रकार काय आहे बघा मंडळी, आम्ही काय एजंट ब्रोकर नाही आहे मंडळी. आम्ही इथं येतो. हा जो चॅनल आहे एक लेवल आहे या चॅनलचं आणि इथं आपण रिअल इस्टेटबद्दल हा मोस्टली आपण जे माहिती देतो ते प्लॉटिंगच्या बद्दल माहिती देतो, जागेची माहिती आपण या चॅनलवरती देतो. तसंच बघायला गेलं तर बरेचसे लोकांचे असे डाऊट असतात की इकडं जुन्या प्रॉपर्ट्या किंवा जुने घरं येत असाल तर मंडळी तसं आपण जुने वगैरे विकत नाही, जुन्याची गरजच नाही पडणार. आमचे व्हिडिओ तुम्ही एकदा पाहिले ना तर शंभर टक्के तुमचा फायदा होणारच आहे. कारण की आपण जे पण प्लॉट तुमच्यासाठी आणतो अगदी कमी किमतीमध्ये आणि अगदी पुण्याजवळ. आता हे जे दहा गुंठे आलेलं आहे हे दहा गुंठ्याचे प्लॉट, कारण की सेपरेट सात बारा होणार आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही जाणून घ्या हे प्लॉट कुठं आहे आणि नेमके कुठल्या लोकेशनला आहे, त्याच्या अवतीभोवती काय आहे, तर सगळं बोलू आपण, सगळी चर्चा करू. बघा मंडळी, आमचा आज दुपारी जो अपलोड केलेला व्हिडिओ आहे तो नाही बघितला असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओचा लिंक दिलेला आहे. कारण की फक्त एकच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि जागेचे तुम्ही डायरेक्टली मालक होणार आहे. आता कसे काय मालक होणार आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पाहायला लागणार आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. मंडळी, आज Pune property views तुमच्यासाठी फक्त दहा लाखामध्ये दहा गुंठे प्लॉट आणलेलं आहे. बघा मंडळी, हे दहा गुंठे प्लॉटच्या इकडे जाऊच आपण.
पण मला एक माझा एक प्रश्न आहे की तुम्ही जे बघता तर कुठून बघतात? जसं मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, पुण्यामधून बनवतो आणि माझं ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपले ऑफिस आहे. तर तुम्ही पण कुठून तरी बघत असाल ना, म्हणजे पुण्यातून बघतात किंवा भारतातून कुठल्या राज्यातून कुठल्या स्टेटमधून बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये एक मॅसेज पाठवा, चांगलं वाटतं. आणि बाहेर देशातून पण बघत असाल तर तो पण मॅसेज तुम्ही पाठवू शकतात. मंडळी, मी तुमच्यासाठी वारंवार बघा, जेव्हापासून आपण यूट्यूब चॅनल बनवलं तेव्हापासून असं वाटत होतं की काहीतरी सांगू, काहीतरी माहिती देऊ. मग हळूहळू करत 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 आपण बोलायला चालू केलं आणि पेपराबद्दल माहिती द्यायला चालू केलं. काय फ्रॉडगिरी नाही ते इकडं आपल्या व्हिडिओमध्ये काय फालतूपणा नसतो की काही दाखवायचं, काही सांगायचं, काही ते म्हणतात ना कसं पण खोटापणा नाही. मी इथं येऊन जे सांगतो, मी तुम्हाला जे डिटेल देत राहतो नेहमी बघा, मनापासून एकदम हृदयापासून सत्य आणि खरी माहिती देतो. आज पण तुमच्यासाठी जी माहिती मी आणलेली आहे या आपल्या चॅनलवरती, तर ती पण माहिती जी आहे खूपच बघा, हे दहा गुंठे तुम्ही बघा इथं इन्व्हेस्ट केले तर शंभर टक्के एक वर्षामध्ये तुमच्यासाठी बेनिफिट होणारच आहे. पण मंडळी, हे दहा गुंठेचं जे बेनिफिट तर होणारच आहे, पण बघा तुमचं असं तुम्हाला असं वाटतं की आपली शेती असावी तर दहा गुंठ्यामध्ये पण तुम्ही शेती करू शकतात. आता हे जी पर लाख रुपये गुंठा, एक लाख रुपये गुंठा आहे, तर हे डायरेक्टली तीस गुंठ्याची शेती आहे. आता ह्याला आपण काय केलं, डिवाइड केलं, दहा गुंठे, दहा गुंठे आणि दहा गुंठे, तर तसं तीस गुंठे. आणि दहा गुंठ्याच्या बघायला गेलं तर सेपरेट सेपरेट सात बारा खरेदी खत हे सगळं होऊन जातो. तर तुम्ही डायरेक्टली दहा गुंठे पण घेतली शेती आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला दहा गुंठ्यामध्ये काहीतरी फार्म हाऊस वगैरे पाहिजे, तर ते तुम्ही थेट इकडं फार्म हाऊस वगैरे बनवू शकतात. एखाद्या गुंठ्यामध्ये पण फार्म हाऊस बनवलं आणि नऊ गुंठ्यामध्ये काहीतरी टाइमपास केलं केलं म्हणजे फळं वगैरे काहीतरी हे केलं तर ते पण होऊन जातो. आणि पुण्यापासून अगदी जवळ आहे. आता हे जे आहे हे दहा गुंठे तर एकदम गावामध्येच आहे, पण गाव जे आहे केडगाव आहे, चौफुला आहे. पण थांबा, हे जे गाव आहे हे जरा थोडं केडगावहून म्हणजे साधारणपणे एक चार किलोमीटर असणार आहे. फोर्थ किलोमीटर, फक्त फोर्थ किलोमीटर, चार किलोमीटर बाजूला हे गाव आहे. ओके, आणि या गावामध्येच गावामध्येच ही तीस गुंठ्याची शेती आहे. त्याच्यामधला शेतीचा पार्ट जो आहे दहा गुंठे हा विकायचा आहे. आणि बघायला गेलं एवढ्या कमी बजेटमध्ये आजच्या टाइममध्ये कोण देतो का सांगा. इकडं जे प्लॉटचे रेट चालू आहे, तुम्ही अं, शिक्रापूर धरा, पाच लाखाचे, चार लाखाचे असे भाव चालू आहे. पण पुणे सोलापूर तुम्ही हडपसरच्या पुढं उरली कांचनला गेले तर पंधरा पंधरा लाखाचे भाव चालू आहे. त्याच्या पुढे गेलं अजून. पण इथं तुम्ही आले ना, इकडं फक्त तुम्हाला बघा, फक्त तुम्हाला इथं एक लाख रुपये गुंठ्यानी हे प्लॉट डायरेक्टली तुमच्या नावावरती खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला देण्यात येणार आहे. मंडळी विचार करा, तुम्ही हे प्लॉट बघा, हे प्लॉट आज एक लाख रुपयाच्या भावामध्ये आहे, तर उद्या येणारा जो काळ असणार आहे एक वर्षामध्ये, तर हे हंड्रेड अँड वन पर्सेंट फायद्याचा ठरणारच असणार आहे. कारण की हे जे रेट जे आहे हे वाढलेले असणार आहे. पण आपण जे बघतो ना की आम्हाला इथं पाहिजे तिथं पाहिजे, बास त्याच्यामध्येच आपण हे होत चाललेले. पण मंडळी तुमच्यासाठी बघा इथं नंबर पण मी देणार आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके, तुम्ही वरती पण नंबर दिलेले, तुम्ही त्यांना पण डायरेक्टली संपर्क करू शकतात. ओके, आणि बघा चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पहिला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन घंटीला दाबवा, कारण की अशा प्लॉटची अशा जागेची माहिती फक्त आपल्या या Pune property views येते. पण मंडळी मी तुमच्यासाठी एवढंच नाही, यवतला बघा, यवतला तुम्ही आले तर यवत गावामध्येच तिकडं एने प्लॉट आठ लाखाचे भाव चालू आहे, सोळा लाखाचे चालू आहे. पण सोडा ते एने नका, मी तुम्हाला एक किलोमीटर हायवे पासून फक्त एकच किलोमीटर ॲग्रिकल्चर प्लॉट देतो. ॲग्रिकल्चर प्लॉट घ्या आणि आपला स्वतःचा एका गुंठ्यामध्ये आरामशीर रो हाऊस बंगलो बनवा. आणि बघायला गेलं बारा लाखामध्ये सहाशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस तुमच्यासाठी एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट असणार, ते प्लॉट पण तुमच्या नावावरती होणार. मंडळी ही माहिती तुम्हाला कशी वाटली, काय वाटली, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. भेटतो मी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या या Pune property view चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.